लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, मकर संक्रांतीला मिळणार ३००० रुपयांचे वाण. नमस्कार, मी तुमचे नाव आणि आपण पाहत आहात राज्य विशेष. राज्यातील कोट्यवधी महिला ज्या बातमीची आतुरतेने वाट पाहत होत्या ती मोठी अपडेट आता समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार, या प्रश्नाचं उत्तर अखेर मिळालं आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना आता डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार आहे. म्हणजेच महिलांच्या खात्यात ३००० रुपये जमा होणार आहेत. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना ओवाळणी देण्यासाठी राज्य सरकार सज्ज झालं आहे. यासाठी महिला व बालविकास विभागाने अर्थ मंत्रालयाकडे तब्बल ६,७०० कोटी रुपयांच्या निधीची मागणी केली आहे. महत्त्वाचे मुद्दे. एकत्रित हप्ता डिसेंबर आणि जानेवारी अशा 2 महिन्यांचे मिळून ३००० रुपये दिले जाणार. मकर संक्रांतीपूर्वी लाभ. १५ जानेवारीला होणाऱ्या महापालिका निवडणुका आणि मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर ही रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. निवडणूक आचारसंहितेचा अडथळा. महापालिका निवडणुकीची आचारसंहिता असली तरी ही योजना जुनी असल्याने लाभ वाटपात कोणतीही अडचण येणार नसल्याचे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. काँग्रेसचा विरोध. दुसरीकडे निवडणुकीपूर्वी हप्ता देण्यासंदर्भात काँग्रेसने निवडणूक आयोगाला पत्र लिहून आक्षेप नोंदवला आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष आयोगाच्या निर्णयाकडे लागले आहे. आकडेवारीवर एक नजर. राज्यात या योजनेचे एकूण २.२३ कोटी लाभार्थी आहेत. यामध्ये शहरी भागातील ९३ लाख महिलांचा समावेश आहे. या सर्व महिलांना 2 महिन्यांचा लाभ देण्यासाठी सरकारला अंदाजे ६,६९० कोटी रुपयांची गरज भासणार आहे. नव्या निर्णयानुसार दर महिन्याच्या १० तारखेपर्यंत हा लाभ वितरित होणे अपेक्षित आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या मोबाईलवर ३००० रुपये जमा झाल्याचा मेसेज धडकू शकतो.